श्री मुकुंद कुलकर्णीजी, उपस्थित अन्य मान्यवर आणि मित्र, लोकसभेच्या निवडणुकीनंतर देशात नवीन सरकार स्थापन झालं माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि या नवी सरकारने देशाच्या दोन हजार चोवीस आणि पंचवीस वर्षाचा अर्थसंकल्प भारताला जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवण्यासाठी ठोस पावले उचलण्यासाठी त्यांनी हा अर्थसंकल्प अठ्ठेचाळीस लाख एकवीस हजार कोटी रुपयाचा लोकसभेत सादर केला. हा अर्थसंकल्प मागील वर्षापेक्षा तीन लाख कोटींनी जास्त आहे. अर्थसंकल्पातील तरतुदी युवक, शेतकरी, गरीब आणि महिलांच्या प्रगतीसाठी मोठी संधी उपलब्ध करून देणाऱ्या आहेत. चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात तरतुदीमुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार असून देशातील युवा वर्गाला दिलासा मिळेल. एम एस एम ई क्षेत्रासाठी केलेल्या तरतुदींचाही हातभार रोजगार निर्मितीला लागेल. मुद्रा योजनेतील सुधारणेमधून उद्योजकतेला फायदा होईल. या अर्थसंकल्पातील तरतुदीमुळे गुंतवणूक, विशेषतः थेट परदेशी गुंतवणुकीचा ओघ वाढेल. कृषी क्षेत्रातील केलेल्या तरतुदीमुळे बळीराजाला लाभ होण्याबरोबरच शेतीमध्ये मूलभूत सुधारणा वेगाने होतील. आयकर आयकरातील सुधारणामुळे मध्यम वर्गाला दिलासा मिळेल. हा अर्थसंकल्पाचं स्वागत देशभर सर्व क्षेत्रातील लोकांनी केलेलं आहे. सर्व कश सर्वसामान्यांसाठी आणि भारत देश जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये त्रि तिसऱ्या क्रमांकावर एक विकसित देश म्हणून यावा यासाठी उपयुक्त असा हा अर्थसंकल्प आहे आणि म्हणून या अर्थसंकल्पाचं सर्वत्र स्वागत झालेलं आहे. मात्र आमच्या काही विरोधकांनी काही टीका केली नेहमीप्रमाणे, ते अर्थसंकल्प भाषेतली नाही आणि त्यामुळे त्याला उत्तर देणं मी काय द्यायला पाहिजे असं मला वाटत नाही. पण त्याने आधी थोडा बजे अर्थसंकल्प म्हणजे काय याचा थोडा अभ्यास केलेला बरा असं मला वाटतं. आणि त्यांनी आमच्या बजेटवर उद्धव ठाकरेंनी जे काय मत व्यक्त केलेलं आहे त्याला मात्र थोडं उत्तर द्यायला पाहिजे. त्यांनी जे म्हणाले त्या याच्यामध्ये, मोदींनी नावडता महाराष्ट्र योजना सुरू केली आहे उद्धव ठाकरे, महाराष्ट्र ओरबडता, मुंबईची लूट करता आणि अर्थसंकल्पातही महाराष्ट्राची निराशा करता, महाराष्ट्राचे आणखी किती अन्याय सहन करायचा, दिल्लीचे बूट चाटणारे घटनाबाह्य सरकार असेपर्यंत महाराष्ट्राचा महाराष्ट्रावर अन्याय सुरू राहणार. आता उद्धव ठाकरेंकडे या अभिप्रायाशिवाय दुसरं काही अपेक्षा करणं चुकीचं आहे. एकतर त्यांचा स्वतःला स्वतःचा अभ्यास अर्थसंकल्पावर नाही, हे त्यांनी स्वतःच एका नि माननीय निर्मला सीतारामन यांच्या सभेमध्ये त्यांनी स्वतःच सांगितलं का मला अर्थसंकल्पातला काय कळत नाही. मग या प्रतिक्रियेला काय अर्थ नाही. न कळत बजेट न कळता असे ब रीतीने मत मांडणं ते चुकीचं आहे. आणि ते पण किती अन्याय सहन करायचा, दिल्लीचे बूट चाटणारे घटनाबाह्य सरकार असेपर्यंत महाराष्ट्रावर अन्याय सुरूच राहणार, हे कोणालाही आपण ज्ञात करता, कोणाला म्हणाले त्यांना चांगल्या भाषेत उद्धव ठाकरेंना बोलता येत नाही. बजेटवर सोडा, चांगल्या भाषेत अपशब्द बोलणं, शिव्या देणं या पलीकडे नाही. त्यांच्या दोन वर्षाच्या राजवटीतील बजेट माझ्याकडे आहे, माझ्याजवळ आहे, काय दिवे लावले ते. हा बजेटमध्ये तुम्हाला मी यात सांगतो, राज्याचा त्यांनी महसुली जमा एकवीस बा वीस एकवीसला दोन लाख एकोणसत्तर हजार आहे, एकवीस बावीसला तीन लाख अडसष्ट आहे, सुधारित तीन बासष्ट आहे. आता तुम्ही सांगा मला, आता साडेचार लाखाचा जवळपास महाराष्ट्राचा बजेट आहे. साडे दोन वर्षातला यांचा रिसोर्सेस पाहिला, महसुली जमा, काय पराक्रम दाखवले, काय असं विकासासाठी प्रोव्हिजन केल्या, तरतुदी केल्या. आता खरं म्हणजे मी पण या विषयावर बोलून चुकीचं आहे, कारण त्यांनी सांगितलं मला बजेटला कळतच नाही, फक्त शिव्या द्यायला एखादा विषय द्यायचा आणि शिव्या द्या म्हणायचं का उद्धव ठाकरे तयारीत आहेत. त्यांची राजकोषीय तूट दोन्ही वर्षाची सांगतो, वीस एकवीसला एकाहत्तर हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये राजकोषीय तूट, एकवीस बावीसला सहासष्ट हजार सहाशे एक्केचाळीस ही तूट आहे.
ते तरी कळलं कळलं का माहीत नाही, तुटीचं सरकार चालवलं म्हणून. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी अशा विषयात बोलू नये. आपला पक्ष सोडून गेला तर त्यांच्यासाठी टीका करायला एखादं जसं त्यांचा सामना आहे तर सामन्यासाठी एक व्यासपीठ कुठेतरी तयार करावं, फक्त शिव्या. आणि म्हणून मला सांगावं असं वाटतं की हा आमचा अर्थसंकल्प आहे, हा सर्वकष अर्थसंकल्प आहे. यामध्ये असंही उद्धव ठाकरे म्हणतील की देशाच्या बजेटमुळे महाराष्ट्र दिसत नाही असं ते म्हणाले. मग उद्या महाराष्ट्राने जर बजेट सादर केला म्हणतील आता इथे <coughs> कलानगर कुठे दिसत नाही, हेही म्हणायला कमी करणार नाही. तर हे येणारा बजेट महाराष्ट्राचा असेल त्यांच्यासाठी सावधगिरीने सांगतोय मी की या ठिकाणी असं आहे. केंद्राचा जो बजेट आहे हा सर्वकष बजेट आहे. मला सांगावं असं वाटतं आणि त्यांनी बजेट वाचायचं असे मी टिप्पणी देईन, याच्यात डिटेल आहे. केंद्राच्या बजेटमध्ये महाराष्ट्राला मिळालेल्या कोणकोणत्या योजना अंतर्गत पैसे किती हे सर्व डिटेल मी या ठिकाणी काढ मुद्दाम काढून आणलं आहे काल येताना की या यांना कळलं पाहिजे. जवळपास नऊ पानाचे हे सर्व डिटेल आहे आणि प्रत्येक योजनेअंतर्गत महाराष्ट्राला पैसे मिळालेले आहेत. केंद्राच्या बजेटमध्ये राज्यवार पैसे वाटप होत नाही, तो एक फंड होतो प्रत्येक राज्याला, त्यांचे फंडांच्या मा प्रमाणात दिला जातो. पण योजना ज्या असतात योजनेचा प्रत्येक राज्याला वेगळे वेगळे असं देता येत नाही आणि म्हणून योजनाच दिल्या जातात आणि त्याचा तक्ता आहे त्यांनी घ्यावा. आणि ह्या योजनाचं पा तक्ता वाचल्यानंतर सगळ्या योजनामध्ये महाराष्ट्र आहे, भारतात महाराष्ट्र आहे आणि ते प्राधान्य मोदी सरकारने दिलेलं आहे असं मला त्यांना सांगायचं आहे. आणि ह्या सर्व योजनाबद्दल डिटेल आलेला आहे. एक तशी टीका हे दुसरे असेच अज्ञानी विरोधी पक्ष नेते राहुल गांधी, न्यायपत्र से हुबेहूब प्रतिबिंब काँग्रेसचा टोला. काय उभे टोला तुमचं? ते काय तुम्ही एक पत्रिका काढली त्याच्यात तुमचा मुद्दा होता तो झाला मागे, तोच घ्यायला पाहिजे. बजेटमध्ये नेमकेच शब्द असतात, त्याचा शब्दाचा उल्लेख करावा लागतो, ती बजेटची भाषा म्हणतात.
आम्ही तरी योजना आणून अंमलबजावणी लोकांना लाभ दिला. भारताला जगाच्या अर्थव्यवस्थेत तिसऱ्या क्रमांकावर आणतोय, दहा वरून पाचव्या क्रमांकावर आणलं आम्ही, आणून दाखवलं. उद्धव ठाकरे, तुम्ही तर इथे राजकोषीय तूट वाढून दाखवलीत. आम्ही भारत अर्थव्यवस्थेमध्ये, जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आणतो आहोत. आता हे एक दिवशी शाळा घ्यावी लागेल, मग त्याच्यामध्ये G D P, per capita income वगैरे सगळं सांगायला लागेल. आणि त्यामुळे माननीय मोदी साहेब भारत एक विकसित देश बनवायला निघाले आहेत आणि त्यासाठी आवश्यक सर्व क्षेत्रातील प्रगतीसाठी या बजेटमध्ये तरतूद तरतूद केलेली आहे. अतिशय उत्तम जनहित लोकहित साधणारा असा आमचा अर्थसंकल्प आहे. विचारा.
अ, दादा, आता जे तुम्ही म्हणता आहात, जो तुटीतला अर्थसंकल्प सादर केलाय तो अजित पवारांनीच केला होता की जो एकूण अ, राज्य सरकारचा अर्थसंकल्प सादर केला होता तो अजित पवारांनी केलेला होता आणि आता महा महायुतीमध्ये देखील अजित पवारच अ, हे करतायत, अर्थ अर्थमंत्री आहेत.
हम्म. अहो, अजित पवार तेच आहेत, सरकार वेगवेगळे होते, सानिध्य वेगवेगळं होतं, सानिध्यावरून पण परिणाम होतो ना रकमेवर, तसा झालाय. <laughs>
अ, दुसरं म्हणजे मुंबई गोवा महामार्गासंदर्भात अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित होताना दिसत आहेत. पुन्हा एकदा नवीन डेडलाईन आलेली आहे, त्या संदर्भात कशा प्रकारे बघता आहात?
बघताना जे टेंडर ज्यांना मिळाले आणि सोडून गेलेले आहेत त्याच्यावर कारवाई व्हावी, लगेच नवीन टेंडर करून कामाला सुरू कमीत कमी दिवसात महिन्यात तो रस्ता हायवे पूर्ण व्हावा, हा माझा मी त्यांना पत्रही दिला आहे, मी पाठपुरावा करतोय.
सर, अ, ज्या उद्धव ठाकरेंवर तुम्ही टीका केली आहे त्या उद्धव ठाकरेंचा उद्या वाढदिवस आहे, त्यांना काही तुम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा?
त्यांना उद्याच्या वाढदिवसानिमित्त दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण हो या शुभेच्छा, चांगलं बोला यासाठी पण शुभेच्छा.
अ, त्यांचे बॅनर लागले शिवसेना भवन परिसरामध्ये. भावी मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचे बॅनर आज लागलेले आहेत.
भावीला काय अर्थ नसतो, कायम भावीच राहतो माणूस. ते भावीला काय नाही, आता ते विसरा म्हणा भावी, त्यांचं सरकार येऊ शकत नाही आणि उद्धव ठाकरेचं काय अस्तित्व आता वाढणार नाही, ओटी लागली आहे.
सर, एक अ, बजेटबद्दल तुम्ही विषय मांडलात. बजेटबद्दल विरोधी पक्ष असं म्हणतंय की अ, राज्यातले जे तीन प्रमुख नेते आहेत त्यांचं दिल्लीमध्ये काही चालत नाही, त्यामुळे महाराष्ट्राच्या वाट्याला काही आलं नाही.
त्यांचं अज्ञान आहे. केंद्राचा बजेट कसा बनतो, पैसे कसे वाटले जातात, प्राधान्य कसं दिलं जातं, आम्हाला काय तिसऱ्या क्रमांकावर यायचं आहे, आमचा जी डी पी वाढवायचा आहे, आम्हाला जपान जर्मनीच्या वर जायचं आहे. आणि मग वाढणार कसं, तर मग इंडस्ट्रीला प्रोत्साहन दिलं पाहिजे, तरुणांना प्रोत्साहन द्यावं इंडस्ट्रीच्या माध्यमातून, आणि म्हणून जास्त तरतुदी त्या क्षेत्रात आहे. उद्योगधंदे वाढावे, रोजगार तयार व्हावेत यासाठी आहे.
अ, दादा
या ति तिघांनी कधी यावं, माझी बैठक करून बोलायला तयार आहे.
दादा दिशा सालियन प्रकरणात तुम्ही अनेकदा दादा दिशा सालियन प्रकरणात तुम्ही अनेकदा आरोप केले, मात्र आता अनिल देशमुख आणि श्याम मानव यांची वक्तव्य आलेली आहेत. दिशा सालियन प्रकरणात अनिल देशमुखांवर कुठेतरी दबाव टाकण्यात आला होता, देवेंद्र फडणवीसांवर आरोप केले.
आता कोर्टात केस असताना आपण बोलू नये असं मला म्हणजे कायदेशीर हे आहे. आता अनिल देशमुख आरोपी होते, केस चालू आहे, आरोपीचं कितपत प्रेस कॉन्फरन्स विषय घ्यावा हाही माझ्यासमोर प्रश्न आहे. न घेतलेला बरा, नो कॉमेंट्स.
सर,
दादा, राज ठाकरेंनी काल मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये स्वबळाची भाषा केलेली आहे. किती मतांचं फा- फाटाफूट होऊ शकते? कारण का लोकसभेला त्यांनी आपल्या इथे येऊन सभा देखील घेतली होती.
तुम्ही राज ठाकरेंचं प्रेस आणि त्यांनी स्वबळाचं जो का निर्णय सांगितला मी पहिल्यांदाच ऐकतो आहे, पण राज ठाकरे यांनी स्वबळाचा निर्णय घेतला असे स्वागतार्ह आहे. आता दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ते किती लढवतात तो त्यांचा प्रश्न आहे आणि त्यालाही माझ्या शुभेच्छा आहेत.
नाही, पण काही दिवसांपूर्वी अशी चर्चा होती की राज ठाकरेंनी
सव्वा दोनशे जागा साधारणतः राज ठाकरे राज ठाकरे म्हटले की सव्वा दोनशे ते अडीचशे जागा लढण्याची तयारी करायची आहे.
कुठल्याही परिस्थितीत सक्रिय.
त्या दृष्टीने पदाधिकाऱ्यांना कामाला लागले.
मी म्हणालो ना, किती केलं तरी शुभेच्छा आहे ना.
पण लोकसभेमध्ये तुम्हाला बिनशर्त पाठिंबा त्यांनी दिलेला होता. विधानसभेमध्ये तुमच्या विरोधात उभे राहिल्यामुळे फटका बसेल वाटतं महायुतीला या जागांचा?
राणे आडनावाला फटका बसत नाही, तो दुसऱ्याला बसवतो. <laughs>
नाही, पण महायुतीमध्ये ते येऊ शकतात का?
माहिती हे क्वेश्चन मार्क असं करू नका हो, असेल नसेल काय आपण कशाला अंदाज करायचे.
साहेब, आपले चांगले संबंध राज ठाकरेंशी आहेत, आपले चांगले संबंध राज ठाकरेंशी आहेत.
दादा, दुसरीकडे
आणि म्हणून तर मी काही न विचार करता केलं ना.
आगामी काळात आपण युतीचा काही प्रस्ताव देणार का पक्षाकडून?
हा
आगामी काळात आपण युतीचा काही पक्षाकडून प्रस्ताव देणार का?
दोस्तीसाठी
नाही, ते आमचे वरिष्ठ विचार करतील.
सर दुसरीकडे
दादा दादा आपण जर बघितलं असेल तर मागील दोन दिवसापासून देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं जात आहे. एकीकडे मनोज जरांगे टार्गेट करतायत, दुसरीकडे अनिल देशमुख टार्गेट करतायत, तिसरीकडे श्याम मानव.
नाही, हे दोघांची नावं तुम्ही घेतली ना तर त्यांचा बोलवता धणी दोन दुसरा आहे, ते दोघांची एवढी कुवत नाही बी जे पीच्या कुठल्याही नेत्याला टार्गेट करण्याची, आणि त्यांचा बोलवता धणी दुसरा आहे. आणि आमच्या देवेंद्र फडणवीसच्या मागे भाजप पूर्णपणे आहे, आम्ही आहोत ना, असं काही एकाकी नाही आहेत देवेंद्र फडणवीस.
दादा, महाविकास आघाडीचं पहिल्या टप्प्यातलं जागा वाटप पूर्ण झाल्याची माहिती समोर येते. दीडशे जागांमध्ये पंचावन्न जागा या उद्धव ठाकरेंच्या वाट्याला येतात सर्वाधिक, तर दुसऱ्या खालोखाल शरद पवार गट आहे, तिसरा काँग्रेस आहे. कशा प्रकारे बघता या आव्हानाकडे प्राथमिक जागा वाटपाकडे?
मी याच्यात काही पाहत नाही आणि त्यांच्या संख्या वाटपावर मला का बोलायचं नाही. काय बोला, कधी अजून नक्की झालं आहे का काय, आणि झालं तरी काय बोलायचं, आपल्याला पाडायचंच आहे किती संख्या असलं तरी काय बोलायचं त्याच्याबद्दल.
मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाची भूमिका मांडताना आता राजकीय भूमिका मांडलेली आहे. जे आमच्या विरोधात बोलतील ते उमेदवार पाडायला हवे, त्याचप्रमाणे भाजपाचे कोणकोणते उमेदवार पाडायचे ते देखील आम्ही ठरवू, असं मनोज जरांगे बोलतात.
या महाराष्ट्रात तरी असा कोण व्यक्ती मला दिसत नाही तो बोलेल आणि एखादा उमेदवार पाडेल, एवढा शक्तिवान मला कोण दिसत नाही. जरांगेचं नाव तर मागच्या निवडणुकीत कुठेच नव्हतं. आपण जे म्हणताय ना, त्यांच्या ताकदीमागे कोणतरी ताकद लावतो आहे, त्याचं का का कारणच वेगळं आहे. आणि मी ते एका बाबतीत सांगितलं, जरांगेची मागणी आहे ना मराठा समाजात, मराठा समाजाला आरक्षण हे घटनेच्या पंधरा आणि सोळा चार प्रमाणे मिळावं. गरीब म्हणजे शैक्षणिक हे सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक दुबळेपणावर आरक्षण राज्य सरकारनं द्यावं ही आमची मागणी आहे. कुणबीतलं आरक्षण आम्हाला नको आहे. आम्ही तेव्हाच मी अध्यक्ष असताना सांगितलं, कुठल्याही दुसऱ्या जाती धर्माचं आरक्षण काढून मराठा समाजाला नको आहे. आणि त्यांचं जसं म्हणणं त्यांचं वैयक्तिक मत आहे, म्हणजे मराठा समाजाचं मत असं मानायला तयार नाही.
दादा, मग त्यांच्या मागे अदृश्य शक्ती कोण काम करते असं तुम्हाला वाटतं जरांगेंच्या मागे?
ते अज्ञान आहे
शरद पवार दादा, शरद
आणि अदृश्य पण आहे.
दादा, शरद पवारांचं एक वक्तव्य आहे की यंदा महाविकास आघाडी येत्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये आम्ही दोनशे पंचवीस जागा जिंकू.
नाही, दोनशे अठ्ठ्याऐंशी बोलले असतील, करेक्ट करा जरा. टू एटी एट बोलले का? हां, मग
दादा, सुनील केदार जे काँग्रेसचे नेते आहेत, माजी मंत्री होते, त्यांनी सुप्रीम कोर्टमध्ये धाव घेतली होती त्यांची आमदारकी रद्द झाल्यामुळे त्यांच्याविरुद्ध जो गुन्हा दाखल होता त्या संदर्भात, मात्र आता सुप्रीम कोर्टाने याचिका फेटाळली आहे, त्यामुळे कुठेतरी त्यांच्या आता निवडणूक लढण्याची शक्यताही मावळताना पाहायला मिळणार आहे. कशा प्रकारे बघता एकंदरीत, कारण सातत्याने केदार असतील किंवा काँग्रेसच्या नेत्यांनी भाजपवरती या संदर्भात आरोप केलेले होते की खोट्या गुन्ह्यामध्ये अडकून कुठेतरी विरोधकांना
आता कसं म्हणू शकते काँग्रेस खोटे गुन्हे? कोर्टाने दिलेला आदेश आहे हा, भाजपने दिलेला आदेश नाही आहे, कोर्टाचा आदेश आहे, मानला पाहिजे. भाजप जिथे आक्षेप घेतं तिथे सच्चाई आहे, कायदेशीर खरी गोष्ट आहे.
सर, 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 हिंदी में, सर, हिंदी में दो सवाल है.
एक मिनिट, एक मिनिट, मराठी होईल ना पूर्ण.
मला आता कोणी सांगितलं सिंधुदुर्ग सोडून बाकीच्याने प्रश्न विचारावे असं मला सांगण्यात आलं. <laughs> बोल.
विधानसभेतली परिस्थिती सुधारण्यासाठी महायुतीने काय करायला हवं असं आपल्याला एक ज्येष्ठ नेता म्हणून वाटतं?
नाही, जे करायला पाहिजे येणारी निवडणूक जिंकण्यासाठी त्याला तयारीला लागलो आहे. कालच माननीय पी एम साहेबांची महाराष्ट्राच्या निवडणुकीबद्दल बैठक झाली, मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानुसार आम्ही आमचं कामकाज सुरू केलेलं आहे. फक्त आता ऑफ the record आहे, काही दिवसांनी आम्ही उघड करू.
आता आपले भाजपचे मंत्री आहेत चंद्रकांत पाटील, त्यांनी जे शुभेच्छांचे वाढदिवस लागले उद्धव ठाकरेंच्या, भावी मुख्यमंत्र्यांच्या, ते म्हटले की मला त्यांना भेटून शुभेच्छा द्यायला आवडतील. तुमचं सुद्धा काही असं मत आहे का?
नको त्या माणसाला व आपलं मूड खराब करण्यासाठी का भेटावं असं मला वाटतं. उत्तर तुम्हाला समजलं.
Hindi Hindi.
Rane sir, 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 sir दो सवाल हैं. पहला सवाल ये है कि सर, कल राज ठाकरे ने ऐलान किया कि वो लोकसभा चुनाव, विधानसभा चुनाव में दो सौ से दो सौ ढाई सौ सीट जीतेंगे और लड़ने वाले हैं. उन्होंने पहले ऐलान किया था कि एनडीए को वो बाहर से समर्थन दे रहे हैं, लेकिन शामिल नहीं हो रहे हैं. तो क्या ये विधानसभा चुनाव में क्या सिनेरियो कुछ चेंज हो सकता है अगर राज ठाकरे अकेले लड़ते हैं तो?
भाई साहब, आपने क्वेश्चन पूछा, मैं कोई भविष्यवाणी बताने वाले में से नहीं हूँ. ऐसा कुछ होने वाला है क्या, कैसा बता सकता हूँ? एक तो उनको शुभकामनाएं दे दिया मैं, वो जितने भी सीट लड़ाना चाहते हैं उसके लिए मेरी शुभकामनाएं.
नहीं, लेकिन उसको इससे नुकसान किसको होगा ऐसा लगता है? क्योंकि दो हज़ार नौ में राज ठाकरे इनकी पार्टी की वजह से काफी सीट बीजेपी शिवसेना की गिरी थी, तो उनका भी जनाधार है, उनकी वो वोट बैंक है, तो उसका कहीं ना कहीं खामियाजा किसको?
भाई साहब, राज जी ठाकरे चुनाव लड़ रहा है, सीटें कितनी वो बोल रहा है दो सौ के ऊपर होगी. यही फिगर जब इलेक्शन आचार संहिता शुरू होने तक रहने देना, देखो ये चेंज होते जाएगा, सब फिगर बढ़ जाएंगी या कम हो जाएगा, कभी एडजस्टमेंट हो जाएंगी, बहुत कुछ बदलाव हो सकता है.
महायुति के महायुति के साथ आ सकते हैं क्या? मतलब क्योंकि उन्होंने लोकसभा में तो समर्थन दिया था, तो महायुति के साथ आ सकते हैं क्या, ऐसा आपको लगता है?
मुझे मालूम नहीं, जानकारी नहीं.
दादा, आ, आ, लाडली बहन योजना महाराष्ट्र शासन ने लागू की है. एक तरह से लोन भी महाराष्ट्र शासन पर है, उसके बाद ये स्कीम लाई गई है, तो इस स्कीम को आप कैसे देखते हैं, कैसे इसके लाभार्थी?
सरकार, हमारे सरकार ने ये योजना शुरू की है तो हम अच्छा ही बोलेंगे. और बहन है तो अलग प्यार होता है, तो उसके कोई भी चार पैसे मिलते हैं तो हम अच्छा ही कहूँगा ना, स्कीम अच्छी है. नहीं तो घर में जाएगा तो नाराजी बताएंगे और हमारे को पैसा मिल नाराजी क्यों, ऐसा नहीं होना चाहिए करके. ठीक है, जो मिलता है, जो स्कीम है अच्छी है.
सर, आपल्या आता एकशे पाच जागा आहेत.
राणे साहेब, राणे साहेब,
भविष्यामध्ये विधानसभेमध्ये भविष्यामध्ये
साहेब.
हिंदी तो
जो, जो बरसात, जो बारिश हुई है कोकण में, मुंबई में, पुणे में, नागपुर में, इसको लेकर विपक्ष कह रहा है कि सरकार ने सिर्फ जो है ठेकेदारी की, पैसे के भ्रष्टाचार किया, इसके कारण ये सब पानी भर रहा है, अलग अलग शहरों में लोगों की मौत हो रही है और सरकार ही इसकी जिम्मेदार है।
देखिए, विपक्ष के लोगों को ना महाराष्ट्र में बारिश हर साल कितना गिरता है उसका कोई स्टडी नहीं है, जानकारी नहीं है। हर साल जू, जुलाई अगस्त में ऐसे भारी बारिश होती है, होती है। पाँच साढ़े पाँच मिली लीटर बारिश महाराष्ट्र में गिरता ही है हर साल। कभी कंटिन्यू दो दिन गिरने से ज़्यादा तकलीफ हो गई.
सर
और ये तो तकलीफ निर्माण करने वाले ये जो हमारे विपक्ष है ना, वही करते. उनको कुछ क्रिटिसाइज करने के लिए वजह चाहिए, वजह, दूसरा कुछ नहीं.
सर, आरोप है कि जो लाड़का बहन और जो लाड़की बहन है, अ, उसके लिए पैसा है, लेकिन सड़कों के गड्ढों के लिए पैसा नहीं है, इसके लिए वो नाराज है.
महाराष्ट्र के
काय के लिए पैसा नहीं है?
लाड़की योजना और अ, लाड़की बहन योजना और लाड़का बहन योजना के लिए सरकार का पैसा है, लेकिन जो खड्डे हैं उसके लिए पैसा नहीं है.
नहीं नहीं, पैसा है, हमारे पास है. और विपक्ष के लिए भी कुछ सजेशन होगा, उसके लिए भी पैसा है, वो रिजर्व है.
सर, महाराष्ट्र के अनियन बेल्ट में जहाँ पे महायुति को भारी नुकसान हुआ
प्रश्न संपले
हाँ?
था, महाराष्ट्र का जो अनियन बेल्ट है, कांदा कांदा जो बेल्ट है उत्तर महाराष्ट्र में, वहाँ पे लोकसभा में महायुति को भारी नुकसान हुआ था क्योंकि एक्सपोर्ट के ऊपर कोई डिसीजन नहीं लिया गया था.
कांदा उत्पादक क्षेत्र.
अभी फिलहाल के बजट में भी कुछ खास वहाँ पे योजना नहीं लगाई गई.
अरे, वो योजना क्या, बजट का और उसका क्या सवाल है? अभी वो उसके लिए कानून एक्सपोर्ट का जो प्रमाण है, उसके लिए जब भी निर्णय लिया इलेक्शन के वक्त टैक्स के बारे में, तो अभी भी लेंगे. उसके क्या बजट का और उसका कोई ताल्लुकात नहीं.
सर, भाजपनं
धन्यवाद.
दादा, दादा, आपल्या एकशे पाच जागा आहेत. भविष्यामध्ये भाजपनं किती जागा विधानसभेमध्ये लढवाव्या किंवा लढवण्याची प्लॅनिंग सुरू आहे?
काय कळलं नाही, एकानेच विचारा ना.
विधान परिषद निवडणुकीमध्ये एकशे अठरा
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सचिन, एक मिनिट सचिन हो.
नऊ जागा, दादा, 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 विधान परिषद निवडणुकीमध्ये भाजपने नऊ
किती जागा लढवायला पाहिजे भाजपने या विधानसभेमध्ये? किती जागा
अरे, एकाने विचारा तर समजेल ना.
अरे, एक मिनिट, एकाने विचारा.
हे काय?
विधानसभेमध्ये किती जागा भाजपने लढवायला हव्या किंवा किती जागांवरती आपली प्लॅनिंग सुरू आहे लढवण्याची?
मला तर वाटतं बीजेपीने दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवावं.
मग जागा आणि शिंदेना काय
माझं उत्तर मी दिलं की नाही?
अजितदादा शिंदेसाठी जागा सोडणार नाही.
सचिन, लास्ट.
राणे साहब, अग्निवीर योजना को लेकर विपक्ष जिस तरह से बयानबाजी कर रहा है पार्लियामेंट में, आज प्रधानमंत्री ने काफी सुनाया कि राष्ट्रीय हित के मुद्दे पर राजनीति नहीं करनी चाहिए, जो सुरक्षा से जुड़े मुद्दे हैं उस पर कांग्रेस राजनीति कर रही है, इसको आप कैसे देखते हैं? जनता को गुमराह कर रही है.
मैं हमारे माननीय पंतप्रधान जी ने जो कहा उसे सहमत हूँ.
Sir, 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 Anil Deshmukh ने बड़ा एलिगेशन लगाया और उन्होंने कहा कि उसके बाद पेनड्राइव है.
आप जब भी क्वेश्चन नहीं पूछा, अभी कोई साथ तो बाजू वाला आपको कुछ कान में बोला, आप तुरंत चालू हो गए, ये क्या है? हाँ?
सर, सर, वित्त विभागाने बजेटवरती सर
हिंदी हिंदी में बीजेपी ने बीजेपी ने कितनी जगह, बीजेपी ने इस चुनाव में स्टेट के कितनी जगह लड़नी चाहिए आपके?
अरे भाई साहब, अभी तय नहीं हो गया है, तीनों पार्टी का जब तय होगा ना उ- उसके बाद. नहीं नहीं, मैं नहीं बताऊंगा अल्लाह.
सर सर सर, वित्त विभागाने बजेटवरती
सर, राज्यसभा में राज्यसभा में मांग की जा रही है कि
चला.
दादा, तुम्ही स्वबळाचा नारा दिला आता थोड्या वेळापूर्वी, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा.
राज्यसभा में मांग की जा रही है कि इमरजेंसी के दौरान जो एट्रोसिटीज हुई, शाह कमीशन की रिपोर्ट टेबल की जाए, कैसे देखते हैं?
मैं देखता ही नहीं हूँ.
दादा, तुम्ही स्वबळाचा नारा दिलाय, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा तुम्ही बोलताय भाजपने लढायला हव्या. तुम्हाला वाटतं स्वबळावर भाजप लढावं?
अरे, आमचे वरिष्ठ विचार करतील, डाव्या उजव्या बाजूला म्हणून तर बसवलंय. <laughs>
राणे साहब,
शिंदे म्हणतात एकशे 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 सव्वीस लढवणार.
मला त्याच्यावर कॉमेंट्स करायच्या नाही.
नहीं, उसको नहीं सर.
आणि ते आता दिल्लीत आहेत की नाही ते ठरवून येतील.
नहीं सर, महाराष्ट्र विधानसभा चुनाव को लेकर कल जो पीएम के साथ आपकी बैठक हुई है, आप कई वरिष्ठ नेता मौजूद थे, क्या कुछ बैठक में चर्चा की गई है और जो
नो कॉमेंट्स. वो उस पर वो मीटिंग की चर्चा नहीं होती.
सर, मनोज जरांगे का व्यक्तिगत मत है, आप कह रहे हैं सभी मराठों का वो मत नहीं है, जो आपने अभी मराठी में कहा उसे आप अगर हिंदी में बता दें तो पूरा मराठा आरक्षण को लेकर जिस तरीके से मनोज जरांगे मांग कर रहे हैं वो उनका व्यक्तिगत मत है।
क्या मांगे, आज का सवाल थोड़े. हम आरक्षण मांग रहे हैं मराठा समाज, जो हमारे मराठा समाज में जो फाइनेंशियली जो ये वीक है, एजुकेशनली और समाज, तो उनके लिए आरक्षण देना चाहिए. उसके लिए कमेटी अपॉइंट हुई थी, उन्होंने रिपोर्ट दिया था थर्टी फोर परसेंट मराठा समाज है तो सिक्सटीन परसेंट आरक्षण मिलना चाहिए, ऐसा रिपोर्ट कहा था. और जब ये भी कहा था कि हमें किसी दूसरे जात से, धर्म से वो आरक्षण निकाल के मराठा समाज को नहीं चाहिए.
सर सर सर, बजेट जे सादर केलं राज्याने, जे बजेट सादर केलं, लाडकी बहीण योजना आणली, त्या योजनेवरती वित्त विभागाने प्रश्न उपस्थित केलेले आहेत की महिलांसाठी आणि मुलांसाठी जर का सर या सर्व योजना आहेत तर मग लाडकी बहीण योजना आणण्याची काय गरज होती?
सर, चला.
पुढचा जो निधी असेल तो कसा उभा केला जाणार, असं वित्त विभागाने प्रश्न उपस्थित केलाय सरकारच्या.
तुम्ही नीट वाचा, मी वाचलाय तो.
अभिषेक, विवेक.
ते सेक्रेटरी मत असेल की यासाठी मग पैसे, रिसोर्सेस कुठून, असा प्रश्न आहे तो.
दादा दादा एक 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 दादा दादा, लोकसभे लोकसभा निवडणुकीमध्ये जागा कोणाला द्यायची, शिवसेना की भाजप, यामध्ये वाद चालू होते, ती जागा भाजपकडे हवी. आता आपण जिंकून आलेला आहात, राणे फॅक्टर, राणे दबदबा तिथे कायम राहिलेला आहे. विधानसभेमध्ये शिवसेनेच्या जास्त आमदार तिकडे सध्या आपल्याला पाहायला मिळतात, तर येणाऱ्या विधानसभेमध्ये किती जागा भाजप लढवेल कोकणात?
जास्तीत जास्त.
Vivek Vivek.
Rane sir, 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 Madhya Pradesh high court ने सर मध्य प्रदेश हाईकोर्ट ने इस बात का समर्थन किया है कि सरकारी कर्मचारी लोग जो हैं वो आर एस एस की गतिविधियों में हिस्सा ले सकते हैं और कोर्ट ने ये भी कहा कि फैसला बहुत देर हो गया इसको फैसला लेने में। सर, इस पर आप क्या कहना चाहेंगे?
मध्य प्रदेश कोर्ट ना, High court तो हमें क्या ताल्लुकात है किधर का कहा, कल का दुबई का भी पूछेंगे।
High court, yes sir.
<laughs>